शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्था हेमनगर, कुसुंबळे, कुर्डूस, पोयनाड, शहाबाज असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार ते रविवार अशा 3 दिवस सूर्या रोशनी कंपनी ग्राउंड, चिखली येथे राजाभाई प्रीमियर लीग RPL cricket सामन्यांचे आयोजन करण्यात आले आहे. या क्रिकेट सामन्यांचे उद्घाटन अलिबाग मुरुड विधानसभा आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केनी यांच्या नेतृत्वाखाली पोयनाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष दराडे यांच्या हस्ते तर कामगार नेते दीपक रानवडे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. खारेपाट विभागातील ग्रामीण भागातील खेळाडूंना एकत्र करून त्यांना राजाभाई प्रीमियर लीगच्या माध्यमातून चांगले मैदान उपलब्ध करून प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न 3 वर्ष करण्यात येत असल्याचे जिल्हाप्रमुख राजाभाई केनी यांनी यावेळी सांगितले. याप्रसंगी कामगार नेते दीपक रानवडे, समाजसेवक उत्तम पाटील, हृदयनाथ पाटील, उपसरपंच रसिका केनी, अर्चना पाटील, उद्योजक महेश वावेकर, हर्षद पाटील, जीवन पाटील, कल्पेश पाटील, संकेत पाटील, स्वप्नील पाटील, नाना खराडे, भरत पाटील, प्रदीप केनी, मन्मय पाटील, विजय जाधव, उद्योजक महेश वावेकर आदी मान्यवर उपस्थित होते. vista news मराठीसाठी पेण प्रतिनिधी प्रशांत पोद्दार.
पोहता येतं. क्रिकेटचं सुद्धा तसं आहे. क्रिकेट आधी जर खेळत असेल तर कधी आपण मैदानामध्ये बॅट घेऊन उतरा, आपल्याला क्रिकेट खेळता.
राजाभाई प्रीमियर लीग हा तिसरा वर्ष आहे. हे सामने आम्ही भरत असताना पूर्ण खारेपाटामध्ये ग्रामपंचायतचे सामने नसून हे पूर्ण खारेपाटामध्ये म्हणजे कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघातील शाबाज, श्रीगाव, पोयनाड, पली, कुसुमला, कुर्डूस या पूर्ण पंचायत 9 पंचायतीमधल्या जे खेळाडू आहेत त्यांना कुठेतरी व्यासपीठ मिळावा आणि त्यांना कुठेतरी एक चांगला मंच मिळावा आणि ह्यासाठीच आम्ही ह्या खारेपाटामध्ये सर्व खेळाडूंना एकत्रित करून त्याला खेळाडूंची एक इच्छा होती की आपण ही कुठेतरी ज्या शहरा ठिकाणी ज्या प्रीमियर लीग होतात त्याचप्रमाणे ग्रामीण भागामध्ये सुद्धा या खारेपाट विभागामध्ये अशा सामने व्हायला पाहिजे आणि त्यामुळेच या सर्वांना एकत्रित करून आम्ही हे प्रीमियर लीगचा हा तिसरा वर्ष आणि आम्ही चांगल्या पद्धतीत आणि चांगल्या सर्वांच्या सहकार्यातून सर्व खेळाडूंना एकत्रित करून हे प्रीमियर लीग आम्ही व्यवस्थितरित्या पार पाडत आहोत.
फोटो सेशन आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतंय. हवेचं सुंदर असं झुळूक मात्र मैदानावरून व्यासपीठापर्यंत येत असताना दिसते, जाणवते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.